तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज आहे आमच्या दादाची हळद. हळदीला मटण आहे. मटण रेसिपी बनवायची आपल्याला. तर मटण 100 किलो आहे, तर 100 किलो मटण बनवायचं आहे. तर जाऊया, बनवूया आपण. तर तुम्हाला दाखवतोय, कनेक्ट राहा आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर जाऊया, मटण बनवूया. मित्रांनो, इथं मटण साफ करतात. मटण आहे, हा एक टोप आहे, हा एक टोप आहे. असं वेगवेगळे करायला लागतात पीस. काका मटण साफ करतात. 100 किलो मटण आहे. आणि साईडलाच कांदे साफ करतात. कांदे साफ करून ते कापायचे आहेत ना, तर कमसे कम 10-20 किलो तरी कांदे लागतील. हे बघा, हे बघा, कांदे कटिंग करतात. कांदे 10 किलो. बटाटे पण लागतील ना काका? बटाटे किती लागतील? बटाटे 25 किलो लागतील.
सकाळच्या नाव सांगा एकदा. उद्या टाली बटाटी बिटाटी कांदा बिंदा नसतील ते.
आणि समोरच इथं म्हणजे चुलीवर बनवायचं आहे, तर समोरच लाकडं वगैरे लावली. हा टोप आहे, अजून एक टोप असेल दुसरा. तर कटिंगचा काम चालू आहे आणि मटण एक साईडला करताना असं वेगवेगळा बरोबर कापलेलं नसतं ना ते काटक्याने, तर वेगळा साफ करताना. तर कनेक्ट राहा, आपण रेसिपी तुम्हाला दाखवते मी. आमचे गावांचे जे काका आहेत ना, तेच बनवणार आहेत मटण वगैरे, आणि थोडीफार मी पण हेल्प करीन त्यांना. 100 किलोला टॅमॅटो बघ किती, एवढं टॅमॅटो आता कटिंग चालू आहे.
10 किलो आहे.
10 किलो टॅमॅटो आहेत.
ते भाजीला अर्ध आणि अर्ध उतरायला.
त्या चुलीला आग लावायची तयारी चालू आहे. हे बघा, आणि हा सामान, खडे मसाले. तेल टाकायची सुरुवात चालू झाली.
तर ही चरबी टाकतो याच्यामध्ये. चरबीशी अजून थोडासा तेल सुटेल आणि एकदम भारी लागतं, स्वाद एकदम भारी येतं.
काशामध्ये ना काशा
तर फोडणीवरच ते चरबी टाकायला लागतं.
मध्ये तू
पाणी असेल ना याच्यात?
झालं
तेजपत्ता,
बिजा गरम मसाला काय आहे?
सगळे खडे मसाले टाकतात त्याच्यात.
अख्खा गरम मसाला आणला सर नाही लागते. फुलाडक फुलाडक अख्खा गरम मसाला काय आहे? फुलाडक म्हटलं कुठले नाही फुलाडक. दुसरा काय मसाला तो कसं तुझे पडली करू हा काय तुझा मसाला दुसरं
आग एकदम पेटली ना, जवळ पण राहू शकत नाही. जाम पेटली आग, जाम असं गरम होतंय.
दालचिनी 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 फुला याची ती असतं पाहिजे हे गोल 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 ते करून ठेवते त्याच्या आई तुझ्या त्याला म्हणजे काय तो भरून ठेव.
दालचिनी, फुलं फुलं, स्टार फुल टाकलं का?
हा टाकलं.
टाकलाय टाकलाय, तेजपत्ता टाकलाय.
ते दाब टाकले नको वासेल टाकून दुसरं
कांदा बघा, कांदा किती टाकताय.
सगळं सगळं टाक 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 टाक.
कांदा असा भरपूर कांदा टाकलेला आहे. 10 किलो कांदा आहे.
आता काय लसूण लसूण ते नंतर लागेल, आता नको कांदा घालवा, ते आता लागत लसूण. ए कुठल्याला लसूण बिसून आहे का?
आला लसणाची पेस्ट
आहे ना, मग हात जवळ आणून ठेव. हे या टाकल्या नाही ना भोग्या टाकल्या टाकले टाकले भरपूर झालाय सगळा.
सर्व टाकलाय.
याला 15-20 मिनिटं जातील, 15 मिनिटं लागतील. मीठ थोडासाच मीठ टाका.
एवढं नाही आता. नाही, आवरा नाही, थोडं टाक.
थोडासा.
आवरा, येर लागलाय तो फुटाडी.
तो लगेच लाल होईल, त्यासाठी अगोदर थोडासा मीठ टाकलाय, म्हणजे कांदा लाल पडेल लगेच. थोडासाच मीठ टाकलाय. आणि टॅमॅटो टाकले आता. टॅमॅटो बघा मित्रांनो किती आहे, 6 किलो टॅमॅटो.
नाही, लसूण नको. ते लाकडं.
एका साईडला गरम पाणी करत ठेवलं आहे, मटणाला गरम करून करून ठेवलं आहे, म्हणजे नंतर मटण टाकून झाल्याच्या नंतर वरशी गरम पाणी टाकायला लागेल, त्यासाठी गरम पाणी करून ठेवलं आहे एका साईडला. लसूण,
याला झाला भाजीचा तो.
चुनू कमी आहे.
लसूण पेस्ट केलेली आहे ती. आता मित्रांनो टाकलाय तो आला टाकलाय.
नाही नाही, टाक तुला.
टाकून द्या टाकला सर्व टाका.
टाक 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 आता. आलाय तो. पाणी काय?
जसं पाणी आण, दोन्ही आण. पाणी नाही. जा, काय घातलं? 1 किलो नको, पाऊण किलो टाक.
मसाले
बस, बस.
लाल पोटे मसाले आहे हा.
नाही, बस, बस.
काय नाही, काय नाही, अरे काय नाही, तो त्याच्यात नाही मिरची मसाला घे.
अरे बस.
मी सांगतो ना, काय नाही.
का टोटल किती मसाला टाकलाय? 1 किलो. अजून लागेल ना मसाला?
नाही नाही.
1 किलो बस.
हा. ते आग्रावर
पाणी टाक जरासं.
1 किलो मसाला टाकलाय गाईज. अजून याच्यामध्ये गरम मसाला वगैरे टाकला नाही वाटतं.
नाही, फक्त हे टाकलंय.
लाल मसाला टाकलाय फक्त.
मिरची मसाला टाकला, हळदी टाकली.
हळदी आणि मिरची मसाला ना.
ही अशी वरती तरी आली पाहिजे, मग तो असा मटण एकदम भारी होतं. लांबच राहा, जाम गरम होतंय, कुठं नको येऊ. ही बघा, तरी बघा कशी आली. मटन मसाला, लाल मसाला, काश्मीरी लाल मसाला.
नाही, लाल मसाला, मिरची, हा दे.
हे काय लसूण?
हा, लसूण कमी पडलं ना.
बस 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 बस.
काय तर मटण आणलेलं आहे आता.
तिखट मिरची आहे ती.
नाही, तिखट आहे म्हणून एवढं सांगते.
नाही, बस.
चवीला चांगली असते नाही तिखट.
जवळची आहे ती, जवळची. हा, मार आता.
हीच कधी घातली असते. मित्रांनो बघा, आता एक टोप झालेला आहे मटणाचा, दुसरा टोप आलाय.
आता काही घातलं का तर वजन नाही, तो हलका झाला.
जवळ घेऊ. वतल, वतल. त्याच्यात बदलू का?
नको, नको कानाला. नाही, बदलू.
जवळ घ्यायला भेटेल ना म्हणून सांगतो.
नको कानाला घे.
टकला कसं असतं?
नाही, नाही, सोड.
वतल मामा नाही तर.
नाही वतल.
पुण्य हात ना काय नाही, जाला घेतला असता तर काय झालं, तर जाला नाही. अख्खा
जाऊ दे, जाऊ दे.
आहे टाक रे.
जवळ घे जरा.
वतल मी वतल.
खूप घ्या जवळ.
मग कसं होतं, कोण आहे?
नाही, जवळ कलसा जेवायचा.
मार घातली, मार.
पाणी नको टाकू इथं. पाणी नाही टाकू.
टाक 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 टाक. हा बस, आता नंतर बघायला नको पाणी.
आता टाकलं नाही का?
गाईस, तर आता पाणी बिणी टाकलेलं आहे.
मटण लागला, खाली मार, खाली मार, खाली मार, खालची मार, जाते सारखी मार.
बाप रे बाप, भरपूर असं मटण झालेलं आहे. टोटल 100 किलो मटण, त्याच्यामध्ये 20 किलो बटाटे, 10 किलो टॅमॅटो, 15 किलो कांदा, लसूण, मसाला, म्हणजे टोटल 120 किलो असा मटण गेलेला आहे. जाम अशी मेहनत लागते, बघितली ना तुम्ही, भरपूर अशी मेहनत केली गाववाले बी, आपल्या गावातलेच आहेत ते सर्व, काका, दादा, मामा, मावशी वगैरे सर्वांनी अशी मेहनत घेतलेली आहे. तर अजून बघूया किती टाइम लागते. आता याच्यावर अजून काय टाकायचं राहिलाय?
हा?
काय राहिलंय याच्यानं टाकायचं काय?
याच्यावर? याच्यानं काय नाही सध्या, आता बटाटा टाक. मटण झालं ना अर्धा का बटाटे येईल, बटाटा आल्यावर वाटण येईल खोबऱ्याचा, नंतर मग येईल गरम मसाला येईल.
गरम मसाला लास्टला.
पाणी आता पाणी होईल आता.
ओके.
आणि मीठ येईल.
ह्यो आता अर्धा तास तरी राहावं लागेल ना सर?
अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तास ना. मित्रांनो, आपण टेस्ट करायला थोडंसं मटण काढलाय, झालाय का नाही बघायला, बघूया झालाय की नाही.
अरे राकेश, इकडे ये, माणसं येतो उभं तू. अरे म्हणजे
जाम गरम आहे.
हा, म्हणजे
बघ झालाय का नाही झाला, थोडासा बाकी आहे.
अरे बाकी काय माहितीये का?
बटाटे टाकायचे आहेत ना मध्ये पण होईल.
आणि एकच बघून नाही ना, एकच बघून नाही ना.
बटाटे टाकल्यानंतर होईल बरोबर.
शिजला. घ्या बटाटे घ्या.
फक्त मीठ टाकायला लागेल ना?
हा, टाकलंय मी.
मीठ टाकायला लागेल थोडासा, थोडासा टाकायला लागेल मीठ. ओके झाला एकदम भारी. थोडासा मीठ कमी आहे आता, अजून मीठ बीठ टाकायचं आहे, बटाटे टाकायचे आहे आणि वाटण टाकायचं आहे. बघा एवढी बटाटे आहेत.
सोड, सोड, सोड. दे.
आता वाटण आणलंय, लास्टची स्टेप आहे ही. खोबऱ्याचं वाटण आहे. वरून गरम मसाला टाकतोय. बस बस. टाक. मटण पूर्णपणे शिजलेलं आहे, भारी झालेलं आहे. जर आपली व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.